आहे. सकाळचे दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं झालेली आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडी अर्थात एनडीएनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नेता म्हणून एकमतानं निवड करून केंद्रात नवीन सरकार स्थापन करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील एनडीए सरकारच्या कार्यकाळात भारतानं गेल्या दहा वर्षात प्रत्येक क्षेत्रात सर्वांगीण विकास केला आहे, असा ठराव काल नवी दिल्ली इथं झालेल्या एनडीए नेत्यांच्या बैठकीत मंजूर करण्यात आला. देशातील जनतेनं सहा दशकांनंतर सलग तिसऱ्यांदा पूर्ण बहुमतानं मजबूत नेतृत्व निवडलं आहे, असंही या ठरावात म्हटलं आहे. तेलुगू देसम पक्षाचे प्रमुख एन चंद्रबाबू नायडू, जनता दल युनायटेड आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार, शिवसेना नेते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, लोक जनशक्ती पक्षाचे रामविलास गट गटाचे प्रमुख चिराग पासवान, अपना दलाच्या नेत्या अनुप्रिया पटेल हे देखील या बैठकीत उपस्थित होते. याशिवाय राष्ट्रीय लोकदलचे प्रमुख जयंत चौधरी, जनता दल धर्मनिरपेक्षचे नेते एच डी कुमारस्वामी, हिंदुस्थानी आवामी मोर्चाचे प्रमुख जीतन राम मांझी, जनता सेना पक्षाचे नेते पवन कल्याण आणि इतर मित्र पक्षांचे नेते या बैठकीला उपस्थित होते. दुसरीकडे केंद्रात सरकार स्थापनेची रणनीती ठरवण्यासाठी इंडिया आघाडीच्या मित्रपक्षांनी काल नवी दिल्लीत बैठक घेतली. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या शासकीय निवासस्थानी ही बैठक झाली. काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी, राहुल गांधी आणि प्रियंका गांधी, समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव, राष्ट्रीय जनता दलचे तेजस्वी यादव, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते सीताराम येचुरी, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नेते डी राजा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पक्षप्रमुख शरद पवार आदी नेते यावेळी उपस्थित होते. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तारखेनुसार शिवराज्याभिषेक सोहळा आज होतो आहे. या निमित्तानं श्री शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीनं नागपुरातील महाल इथल्या छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक, शिवतीर्थ महाल, नागपूर इथं शिवचरित्राचं वाचन करण्यात आलं. याशिवाय प्रमुख पाहुणे श्रीकांत देहाडराय, पंकज धुर्वे यांच्या हस्ते राजमाता जिजाऊसाहेब आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना माल्यार्पण करण्यात आलं. यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करण्यात आलं. नंतर महाराजांची आरती आणि शिवस्तुती करण्यात आली. प्रसाद वितरणानं कार्यक्रमाची सांगता झाली. प्रत्येकानं पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. बांबूवरील प्रक्रियेला उद्योगाचा दर्जा देण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले आहे. आचारसंहिता संपल्यानंतर त्याची अंमलबजावणी केली जाईल आणि फार मोठा बांबू उद्योग महाराष्ट्रात निर्माण केला जाईल, असं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं. मुंबईत जागतिक पर्यावरण दिनानिमित्त कार्यक्रमात यशवंतराव चव्हाण केंद्र सभागृहात उद्योगमंत्री उदय सामंत बोलत होते. याबरोबरच ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.